आणि मध्यंतरी sushma andhare यांनी एक पत्रकार परिषद घेऊन त्यांना आलेल्या एका निनावी पत्राच्या द्वारे त्यांनी ती पत्रकार परिषद घेतलेली होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये जरी त्यांनी माझं नाव घेतलं नव्हतं, परंतु त्यांच्या नावाने आलेलं पत्र त्यांनी पत्रकारांना दिलं. ते पत्र नाशिक जिल्ह्यामध्ये सगळीकडे आलं, माझ्यापर्यंत देखील पत्रकारांनी पोचवलं आणि ह्याच्यातून माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. निनावी पत्राला कधी अर्थ नसतो, राजकारणामध्ये काम करतो त्यामुळे राजकीय आकसापोटी अनेक लोक आपली बदनामी करण्याचा प्रयत्न करू शकतात, परंतु कुठलाही पुरावा नसताना sushma andhare कायम आरोप करत असतात आणि त्यामुळे मी त्यांच्यावरती येणाऱ्या अधिवेशनामध्ये हक्कभंग आणणार आहे. म्हणजे सोमवारी त्यांच्यावरती हक्कभंग दाखल करणार आहे. मी सभागृहामध्ये देखील गृहमंत्र्यांना प्रश्न केला होता की sushma अंधारेंनी अशा पद्धतीची प्रेस घेतलेली होती आणि त्याच्यातनं मी चौकशीचं एक पत्र त्याच दिवशी जेव्हा sushma अंधारेंनी पत्रकार परिषद घेतली त्या दिवशी मी गृहमंत्र्यांना सदर प्रकरणाची पूर्णतः चौकशी करण्यासाठी विनंती केलेली होती.
परंतु त्या पत्रामध्ये छोटी भाभी उर्फ नुसरीन शेख या व्यक्तीला अटक झालेली आहे ही माहिती निश्चितपणे मी दिली. बडी भाभी कोण आहे हे मला वारंवार पत्रकारांनी विचारले, पण मी ते अजिबात सांगितले नाही. असे असताना सुद्धा आमदार devayani farande यांनी काहीही कारण नसताना हा सगळा चर्चेचा सूर स्वतःवर ओढवून घेत बडी भाभी म्हणजे मीच आहे आणि मलाच sushma andhare बोलल्या असं जे ते म्हणाल्या ते फार मला चमत्कारिक वाटलं. म्हणजे काही नावं उपाख्य असतात, जसं की डॅडी म्हटल्यावर आपण अरुण गवळी म्हणतो किंवा अजून काही छोटा राजन वगैरे अशी काही नावं असतात, पण याच्यामध्ये बडी भाभी म्हणजे devayani farande हे नाव माझ्या स्वप्नात सुद्धा नव्हतं आणि तरी सुद्धा त्यांनी ते ओढवून घेतलं. याला आम्ही काय समजायचं? हे बोलणं म्हणजे चोराच्या मनात चांदणं आहे असा याचा अर्थ होतो का? आणि स्वतःच स्वतःवर ओढवून घेत पुन्हा माझ्यावर हक्कभंगाचा प्रस्ताव वगैरे आणण्याची भाषा करणं, मला वाटतं की ज्या चुका मी केलेल्या नाही आहेत त्याची मला कुठलीही भीती बाळगण्याची गरज नाही.